मिळालेल्या माहितीनुसार दिनांक चार जुलै दोन हजार तेरा रोजी फिर्याद नदीरशाह हुसेनभाई पटेल यांची पत्नी सेलिना पटेल, मुलगी अमझीना पटेल आणि सिने अभिनेत्री रेश्मा पटेल उर्फ लैला खान, झारा पटेल, इम्रान खान, सेलिना यांच्या बहिणीची मुलगी रेश्मा खान उर्फ टल्ली यांच्याकडे मालमत्ता लबाडीनं घेण्याच्या हेतूनं त्यांना काश्मीरला घेऊन जाण्याच्या बहाण्यानं अटक असणारा आरोपी परवेज इक्बाल टाक याने त्यांचं अपहरण करून ठार मारलं होतं. सदरचा गुन्हा हा पुढील तपासकामी वर्ग करण्यात आला होता. यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपक फटांगरे, पोलीस निरीक्षक ज्योत्स्ना रासम, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय मोरे, पोलीस पथकाने केलेल्या कौशल्यपूर्ण आणि अथक प्रयत्नानंतर त्याला परवेज इक्बाल टाक यास अटक करण्यात आली होती आणि त्याचा साथीदार हा नामे शाकीर हुसेन वाणी अद्याप फरार आहे. यामध्ये जम्मू काश्मीर यांच्या मदतीनं बळीमध्ये सलीना पटेल, अमज अजमीना पटेल, सिने अभिनेत्री रेश्मा पटेल उर्फ लैला खान, झारा पटेल, इम्रान खान, रेश्मा उर्फ टल्ली यांना काश्मीर इथं लग्नाला जाण्याच्या बहाण्यानं मुंबई इथून कोतुरवाडी तालुका इगतपुरी इथल्या बंगल्यावर नेऊन अटक आरोपी टाक यांनी त्याच्या साथीदार शाकीर वाणी याच्या मदतीनं सहा जणांचा निर्दयीपणे लाकडी दांडक्याने डोक्यावर घाव घालून निर्घृणपणे खून करून त्यांचा मृतदेह बंगल्याच्या आवारात गाडून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचं उघडकीस आणलंय. नमूद खटल्यातील आरोपी दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी सुनावणी होऊन अतिरिक्त सत्र न्यायालयानं आरोपी विरोधात सबळ पुरावा प्राप्त झाल्यानं आरोपींना दोषी ठरवलं आहे आणि दोषी ठरवतच या आरोपीला कलम तीनशे दोन आणि दोनशे एक भारतीय दंड विधानमध्ये फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. प्रस्तुत कामी संजय मोरे पी I यांच्या कामकाज कारकिर्दीत दुसऱ्या वेळेस त्यांनी आरोपीला फाशीची शिक्षा लावली आहे, हे विशेष या बातमीमधून कळून येत आहे.